सलाम सोलापूरकर मित्रांनो, तर आपण आपल्या मुलांना शाळेत पाठवतो आणि त्यांची प्रगती ही प्रगतीपत्रकातून किंवा गुणपत्रिकातून पाहतो. पण आपण ज्या शाळेत मुलांना पाठवतो त्या शाळेचं प्रगतीपत्रक म्हणा किंवा गुणपत्रक म्हणा आपण पाहतो का? तर मी आज तुम्हाला जिल्हा सोलापूरमधील शाळांचं मेरिट सांगणार आहे आणि ते पण केंद्र शासनाच्या मंत्रालयाकडून घेण्यात येणाऱ्या प्रभावी मूल्यांकन पद्धतीतून. आणि या या सर्वेक्षणातून आपल्या महाराष्ट्राचा आणि सोलापूर जिल्ह्याचा कितवा क्रमांक आहे, तसेच जिल्हा सोलापूरची प्राथमिक शिक्षणातली काय दशा व दिशा आहे हे सांगणार आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा, तुमच्या आकलनात बऱ्याच गोष्टी लक्षात येतील. तर शासनाकडून विविध प्रकारचे सर्वेक्षण म्हणा किंवा प्रकल्प राबवले जातात ज्यातून शाळांचं मूल्यांकन होतं. जसं की महाराष्ट्र शासनाकडून राबवले जातात, काही ठराविक राज्य निवडून त्यांचे पण मूल्यांकन केले जाते किंवा ओव्हरऑल पूर्ण भारतासाठी केंद्र शासनाकडून. तर त्यापैकी काही नावं तुम्ही वारंवार न्यूजमध्ये किंवा विद्यार्थ्यांकडून किंवा वर्तमानपत्रात किंवा तुमच्या ऐकण्यात असतील, जसं की परख राष्ट्रीय सर्वेक्षण, FLS म्हणजे foundation and learning study, PAT, प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र प्रकल्प PSM म्हणून, आणि निपुण भारत. तर असे बरेच मूल्यांकन झालेले आहेत. तर त्यापैकी आम्हाला असं लक्षात आलं की सर्वात प्रभावी असं मूल्यांकन PGI हे आहे. म्हणजे याचा लॉंग फॉर्म असा आहे परफॉर्मन्स ग्रेडिंग इंडेक्स, आणि 2017 पासून हे मूल्यांकन सुरू झालं. तर हे मूल्यांकन सर्वे ऑफ इंडिया या डिपार्टमेंटकडून केले जातं आणि हे मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशन, केंद्र सरकारच्या मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशन कडून केलं जातं. तर याबद्दल आपण सविस्तर माहिती पाहूया. परफॉर्मन्स ग्रेडिंग इंडेक्सबद्दल सांगायचे झाले तर सर्वांना हे मूल्यांकन कळावे यासाठी DPGI या गव्हर्नमेंटच्या शासकीय पोर्टलवर सर्व प्रकारची माहिती उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर इंटरनेटवर जाऊन जर तुम्ही DPGI या पोर्टलवर गेला तर तुम्हाला स्टेट वाईज, डिस्ट्रिक्ट वाईज सर्व गोष्टी पाहायला मिळू शकतात, सर्व मूल्यांकन पाहायला मिळू शकतात, मिळालेले गुण पाहायला मिळू शकतात. तर PGI चा जो डाटा सोर्स आहे, म्हणजे ज्यातून आपल्याला ही सगळी माहिती उपलब्ध होते, तो UDISE+ हे एक ऑनलाईन शासकीय पोर्टल आहे, ज्यात जे शाळांना दिलेलं आहे. त्यात शाळा आपली माहिती घालते आणि त्या माहितीच्या आधारावर हे मूल्यांकन होते. तसंच NAS 17 म्हणून एक पोर्टल आहे, तिथं पण काही शाळांकडून माहिती मागवली जाते. तर PGIच्या मूल्यांकन पद्धतीबद्दल सांगायचं झालं तर ह्याची जी मेथडॉलॉजी आहे ती अशी आहे की याची विभागणी 6 कॅटेगरीत करण्यात आली आहे. 6 कॅटेगरीत 12 डोमेन आहेत, 83 इंडिकेटर आहेत आणि एकूण गुण 600 आहेत. तर PGI मध्ये जे 6 कॅटेगरीज आहेत त्यातली पहिली कॅटेगरी जी आहे ती आहे आउटकम्स म्हणजेच निकाल. दुसरी कॅटेगरी आहे Effective Classroom and Transition, ECT म्हणजेच प्रभावी शैक्षणिक संवाद. तिसरी कॅटेगरी आहे Infrastructure Facilities and Student Entitlement, IF and SC म्हणजेच बुनियादी सुविधा. चौथी कॅटेगरी आहे School Safety and Child Protection, SS and CP म्हणजे शाळेंची सुरक्षा आणि बालसंवर्धन. पाचवी कॅटेगरी आहे डिजिटल लर्निंग म्हणजेच DL digital शिक्षण. गव्हर्नन्स प्रोसेसेस म्हणजेच व्यवस्थापन प्रक्रिया. तर याचा आपण थोडीशी तपशीलवार माहिती पाहूया. तर पहिली जी कॅटेगरी आहे आउटकम म्हणजेच निकाल किंवा त्यातनं काय सिद्ध होतं. तीन डोमेन आहेत. त्या तीन डोमेनमध्ये पहिल्यांदा आहे लर्निंग आउटकम्स अँड क्वालिटी, ज्याच्यासाठी 180 मार्क आहेत. हा सर्वात महत्त्वाचा आणि जास्त गुण असलेला भाग आहे पूर्ण ह्याच्यात. तर त्याचा अर्थ असा होतो की शिक्षण पद्धतीतून काय साध्य होते, काय त्यातनं आउटकम येते हे. दुसरं आहे ॲसेस आउटकम्स म्हणजे शिक्षणापर्यंत पोहोचण्याचा रीच कसा आहे, अवेलेबिलिटी कशी आहे. तिसरा आहे Availability and Professional Development Outcomes. त्याचा अर्थ आहे शिक्षकांची उपलब्धता कशी आहे आणि त्यांची डेव्हलपमेंट कशी आहे. आणि या पूर्ण आउटकमसाठी सर्वात जास्त म्हणजे एकूण या कॅटेगरीसाठी 290 मार्क आहे. आता ह्याची दुसरी category Effective Classroom and Transition म्हणजे प्रभावी शैक्षणिक संवाद. यात जे आहेत ते दोन डोमेन आहेत. ते दोन डोमेन आहेत. पहिलं डोमेन आहे लर्निंग मॅनेजमेंट, LM म्हणजेच शिक्षण व्यवस्थापन. दुसरं आहे लर्निंग एनरिचमेंट ॲक्टिव्हिटीज म्हणजे शिक्षण संवर्धनासाठी करण्यात येणाऱ्या ॲक्टिव्हिटी. आणि ह्यासाठी या सेकंड कॅटेगरीसाठी एकूण मार्क आहेत 90. तिसरी कॅटेगरी आहे Infrastructure Facilities and Student Entitlement, IF आणि SC म्हणजेच बुनियादी सुविधा. याच्याबद्दल सांगायचं झालं तर ह्याला एकूण 51 मार्क आहेत आणि 12 इंडिकेटर आहेत. चौथी जी कॅटेगरी आहे ती आहे School Safety and Child Protection, SS and CP म्हणजेच शाळेंची सुरक्षा आणि बालसंवर्धन. यासाठी एकूण गुण आहेत 35. शाळेतील मुलांची सुरक्षा व मुलांचे सर्व प्रकारचे हक्कांचे संरक्षण म्हणा किंवा संरक्षण. परत पाचवी कॅटेगरी आहे डिजिटल लर्निंग म्हणजे आता जे इंटरनेटवर किंवा जे काही कोर्सेस वगैरे अवेलेबल असतात शासनाच्या विविध वेबसाईटवर, त्याच्याबद्दल जागरूकता किंवा ते मुलांना कसं उपलब्ध करून देण्यात येतं किंवा मुलांना डिजिटल लर्निंगबद्दल कितपर्यंत माहिती आहे याच्या संदर्भात मूल्यांकन आहे. ते आहे 50 मार्काचं आहे. शेवटचं आहे गव्हर्नन्स प्रोसेसेस, GP. याचा अर्थ व्यवस्थापन प्रक्रिया. यात फंड कसे युटिलाइज करण्यात येते, एनहान्स कसे एखादी परफॉर्मन्स कसे एनहान्स करण्यात येते ज्यात आपण मागवतो, अटेंडन्स मॉनिटरिंग कसे आहे म्हणजे तिथं विद्यार्थ्यांचे अटेंडन्स जी घेतली जाते ते कशा प्रकारे घेतली जाते, किती चांगल्या प्रकारे घेतली जाते. तसंच स्कूलमध्ये विद्यार्थ्यांना स्कूल लिडरशिप डेव्हलपमेंट करण्यासाठी काय काय प्रोविजन केलेलं आहे. आणि एकूण याला गुण आहेत 84. असे एकूण 600 गुणांचे मूल्यांकन आहे. आणि यातून मिळणाऱ्या ग्रेडबद्दल, यातून मिळणाऱ्या जर तुम्ही तुम्हाला ग्रेडबद्दल विचारात घेतलं तर विभागणी कशी आहे, मिळणाऱ्या मार्कांची विभागणी. त्याबद्दल सांगायचं झालं तर यात एकूण 10 ग्रेड आहेत. त्या पर्सेंटेज बेसिसवर म्हणजे 600तून तुम्हाला जे गुण भेटतात त्याच्या बेसिसवर त्याची विभागणी करण्यात येते. तर 10 ग्रेडपैकी ह्या पहिल्या 4 जे ग्रेड आहेत त्या महत्त्वाच्या आहेत. पहिली ग्रेड आहे दक्ष, म्हणजे ज्यांना 90% ते 100% गुण भेटले आहेत ते ह्या ग्रेडमध्ये येतात. दुसरी आहे उत्कर्ष, ज्याला 80% ते 90% गुण भेटतात त्यांना उत्कर्ष या कॅटेगरीत घेतलं जातं. तिसरी ग्रेड आहे अतिउत्तम, 70% ते 80% गुण ज्यांना भेटतात त्यांना या ग्रेडमध्ये घेतलं जातं. चौथं ग्रेड आहे उत्तम, म्हणजे 60% ते 70% गुण ज्यांना येतं. तसंच 60%पासून 40%पर्यंत 3 कॅटेगरी आहेत, 5, 6 आणि 7. त्यात प्रिचेष्टा 1, प्रिचेष्टा 2 आणि प्रिचेष्टा 3 अशा 3 ग्रेड आहेत. आणि तसेच 20% ते 10%पर्यंत 3 ग्रेड घेतलेले आहेत, आकांक्षी 1, आकांक्षी 2, आकांक्षी 3. तर हे सगळं आपण आता जे माहिती सांगितली मी ती ह्याच्या डाटा सोर्सबद्दल आणि कॅटेगरीबद्दल होते. आता आपण सरळ आपल्या स्टेट इंडेक्सवर जाऊया आणि बघूया की महाराष्ट्राचे गुण कसे आहेत. महाराष्ट्राच्या परफॉर्मन्स ग्रेडिंग इंडेक्सबद्दल सांगायचं झालं तर 2018-19मध्ये आपली ग्रेड किंवा लेवल म्हणा ही ग्रेड 1 होती. 2019-20मध्ये आपली ग्रेड ही 1+ झाली. 2020 आणि 21मध्ये आपली ग्रेड ही लेवल 2 झाली आणि 2021-22मध्ये प्रिचेष्टा 3 झाली. म्हणजे ह्याचं थोडक्यात सांगायचं झालं तरी अचानक आपली ग्रेड जी आहे, आपली लेवल जी आहे, म्हणजे आपण जे आहे ते दुसऱ्या क्रमांकावरून डायरेक्ट 7व्या क्रमांकावर आलो. आणि ही जी वेबसाईट आहे ती पर्टिक्युलरली म्हणजे विशेषतः डिस्ट्रिक्टसाठी बनवलेली आहे, म्हणजे याचं नावसुद्धा DPGI दिलेलं आहे. तर आपण सरळ या वेबसाईटवर जाऊ आणि आपल्या जिल्ह्याचे मूल्यांकन पाहू. तर 2018-19मध्ये सोलापूर जिल्ह्याला उत्तम हे ग्रेड भेटले होती आणि 600 पैकी एकूण 393 गुण भेटले होते. त्यापैकी जी पहिली कॅटेगरी आहे आपली आउटकम्स, यात 290 पैकी 172 गुण भेटले होते. दुसरी कॅटेगरी ECT मध्ये आपल्याला 90 पैकी 77 गुण भेटले होते. तिसरी कॅटेगरी IFNSC मध्ये आपल्याला 51 पैकी 41 गुण भेटले होते. चौथी कॅटेगरी SSNCP मध्ये आपल्याला 35 पैकी 21 गुण भेटले होते. डिजिटल लर्निंगमध्ये आपल्याला 50 पैकी 24 गुण भेटले होते आणि गव्हर्नन्स प्रोसेसेसमध्ये 84 पैकी 58 गुण भेटले होते. आणि अशा प्रकारे आपल्याला 2018-19 मध्ये उत्तम ग्रेड भेटले होते. जेव्हा दुसरी रिपोर्ट आली 2019 आणि 20 मध्ये, तेव्हा आपल्याला 600 पैकी 398 गुण भेटले होते आणि ग्रेड तीच होती आपली, उत्तम ग्रेड होती. आणि 6 कॅटेगरीमध्ये हे पुढील प्रमाणे गुण आले होते. पहिल्या कॅटेगरीत 176, दुसऱ्या कॅटेगरीत 77, तिसऱ्या कॅटेगरीत 40, चौथ्या कॅटेगरीत 21, डिजिटल लर्निंगमध्ये 26 आणि गव्हर्नन्स प्रोसेसेस सहाव्या कॅटेगरीमध्ये 57 गुण आले होते. तेव्हा तिसऱ्यांदा रिपोर्ट आली 2020 आणि 21 मध्ये, तेव्हा परत एकदा आपला एक गुण फक्त वाढला होता. 600 पैकी 397 गुण, 600 पैकी 397 गुण भेटले होते आणि 6 कॅटेगरीमध्ये खालीलप्रमाणे गुण भेटले होते: 174, 81, 45, 22, 22, 53. आणि चौथ्यांदा जो फायनल रिपोर्ट आला आहे त्यात महाराष्ट्राच्या गुणात लक्षणीय वाढ झाली आणि 600 पैकी 419 गुण भेटले आणि तरी पण आपण उत्तम ग्रेडमध्येच आहे. जर तुम्ही चारही रिझल्ट पाहिले तर महाराष्ट्राचे गुण पाहता चारही वर्षाची कामगिरीतून मिळालेले गुण हे जवळजवळ सेम आहेत आणि ग्रेड ही कॉन्स्टंट आहे, उत्तम अशी ग्रेड आहे. मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही आमचं आपल्या सोलापूर जिल्ह्यातल्या शिक्षणाचं मूल्यांकन जे एका प्रभावी अशा PGI पद्धतीतून केंद्र शासनाकडनं होतं याचा सर्व लेखाजोखा तुमच्यासमोर मांडला आहे. तर यातून तुम्हाला एक अंदाज आलाच असेल की सोलापूर जिल्ह्याची एकूण प्रगती कशी आहे. तर आपल्याला या सर्व माहितीतून काय जाणवलं हे आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि अशाच प्रकारचे सोलापूर जिल्ह्याच्या सामाजिक विषयाशी निगडीत विषय आम्हाला सुचवा की त्यावर आम्ही व्हिडिओ बनवू. तसेच हा व्हिडिओ जर ह्या क्षेत्रातील काही शिक्षक, काही स्कॉलर्स किंवा अभ्यासू लोकांनी बघितले असेल तर यात काय तुम्हाला उणिवा जाणवल्या किंवा यात आम्ही काय प्रगती करू शकतो किंवा अजून चांगल्या प्रकारे कसे मांडू शकतो असे सजेशन तुम्ही कॉमेंटमध्ये करा. जय महाराष्ट्र. Thank you.